नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा क्रमांक आहे दहा, ज्यामध्ये आपण समाज कल्याण भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण आपले समाज कल्याण पदभरतीसाठीचे व्हिडिओ पाहून घ्या. यामध्ये आपण तुमच्या समाज कल्याणच्या सर्व पदांसाठी सामायिक असे सर्व अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, सर्व पदांचा जो जी के जी एसचा सिलेबस आहे तो अतिशय कॉमन आहे, कोणत्याही पदाकरता कसल्याही प्रकारचा वेगळा सिलेबस या ठिकाणी ठेवण्यात आलेला नाही. आपण त्या अनुषंगानेच परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व पदांसाठी उपयुक्त अशी आपली सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे आणि तुमच्या परीक्षेमध्ये देखील या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, जे आपली सध्याची बी एम सीची एक्झाम चालू आहे त्या प्रश्नांची पातळी पाहता तर तुम्हाला जी के जी एसचा अभ्यास हा खूप हायफाय लेवलनं करावा लागणार आहे, म्हणजेच की त्याचा दर्जा तुम्हाला आहे अतिशय अतिशय अवघड स्वरूपामध्ये करावयाचा आहे. कारण का तुम्ही सध्याची बी एम सीची एक्झाम दिली असेल ती देखील टी सी एसच घेत आहे, परंतु त्यामध्ये प्रश्नांचा जो जी के जी एसचा जो रिव्ह्यू आहे आपण जे की आपल्या विद्यार्थ्यांद्वारे घेतलेला आहे तो अतिशय अवघड स्वरूपाचा पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगानेच आपण आपल्या प्रश्नांची पातळी वाढवलेली आहे आपल्या रेग्युलरली सिरीजमार्फत देखील, जेणेकरून आपला अभ्यास हा परफेक्ट जे की योग्य दिशेने व्हायला पाहिजे. तर पाहू आपण आपल्याच्या या भाग दहा मधील आजच्या व्हिडिओमधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, भारतातील पहिला सी प्लेन प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? जे की भारतातील पहिला सी प्लेन प्रकल्प या ठिकाणी म्हटलेला आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की दोन, म्हणजेच की गुजरात. तर बी, तर गुजरात या राज्यामध्ये जे आहे जे की भारतातील पहिला सी प्लेन प्रकल्प जे की सुरू करण्यात आला. तर थोडक्यामध्ये हा जो सी प्लेन प्रकल्प आहे जो की कधी सुरू करण्यात आला जर असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला तर ते इसवी सन आहे ऑक्टोबर ऑक्टोबर दोन हजार वीस साली जे आहे थोडक्यामध्ये जो की भारतातील पहिला सी प्लेन प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये सुरू करण्यात आला. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय रेल्वेद्वारे जगातील सर्वात उंच पियर पूल कोणत्या राज्यात उभारण्यात येत आहे? तर पियर पूल या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की मणिपूर. तर मणिपूर या राज्यामध्ये जे की उभारण्यात जे की बांधण्यात येत आहे, जे की पियर पूल भारत जे की जगातील सर्वात उंच पियर पूल म्हटलेलं आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तीन आपला पुढील असा आहे, देशातील दुसरे महिला टपाल कार्यालय कोणत्या शहरात आहे? जे की महिला टपाल कार्यालय म्हटलेलं आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ मुंबई. तर मुंबई या शहरामध्ये देशातील दुसरे महिला टपाल कार्यालय आहे.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न चौथा असा आहे, पंतप्रधान मोदी यांनी अनावरण केलेल्या स्टॅच्यू ऑफ पीस कोणत्या राज्यात आहे? तर स्टॅच्यू ऑफ पीस जे आहे जे की कोणत्या स्टेटमध्ये आहे असा प्रश्न आहे आपला पुढील. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की राजस्थान या राज्यामध्ये पंतप्रधान मोदी यांनी अनावरण केलेले स्टॅच्यू ऑफ पीस आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. जर कधी केलं म्हणून तुम्हाला विचारला प्रश्न तर त्याचं उत्तर आहे नोव्हेंबर दोन हजार वीस साली जे आहे जे की अनावरण केलेलं आहे. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पाचवा असा आहे पुढील पुढील पाचवा प्रश्न असा आहे की ॲनिस जे की A N A S I S two, तर ॲनिस टू हा कोणत्या देशाचा पहिला जे की लष्कर उपग्रह आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, दक्षिण कोरिया या देशाचा थोडक्यामध्ये हा पहिला लष्कर उपग्रह आहे. तर तुम्हाला टी सी एसचा अभ्यास करते वेळेस जेवढे काही जागतिक घडामोडी आहेत, जे की फक्त I M P important important जे काही चर्चेतील विषय आहेत, घटक आहेत, ते देखील तुम्हाला माहिती ठेवणं आवश्यक आहे, कारण का टी सी एस त्यावर देखील प्रश्न विचारत आहे. तर सध्या स्थितीमध्ये बी एम सी आपण अनालाइज केलं तर त्यामध्ये त्यांनी दोन हजार तेवीसमधल्या भारतातील व तसंच जगातील जे काही इम्पॉर्टंट घटना आहे चालू घडामोडीच्या त्यावर अधिकाधिक फोकस केलेला आहे. त्यामुळे समाज कल्याणच्या आपल्या येणाऱ्या एक्झाममध्ये देखील अशा प्रकारचे टॉपिक असू शकतात. त्यामुळे आपल्याला सर्व बाजूने सर्वांगीण आपण अभ्यास आपल्याला करून ठेवायचा आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न क्रमांक सहावा, जगातील सर्वाधिक दूध देणारी शेळी खालीलपैकी कोणती आहे किंवा ती कोणत्या जातीची आहे किंवा काय नावाने ओळखलं जातं? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की सानेन ही जी शेळी आहे जी की जगातील सर्वाधिक जी की दूध देणारी शेळी आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टी सी एसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टी सी एसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपलं सर्व काही टी सी एस पॅटर्न आधारित समाज कल्याणसाठी असलेलं परिपूर्ण अभ्यासक्रम घेतला नसेल तर लगेच आपला जो क्रॅश कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही सर्व काही मिळवून घ्या. कारण का तुम्हाला असा क्रॅश कोर्स कुठेही मिळणार नाही ज्यामध्ये सर्व काही ए टू झेड तुम्हाला सरावासाठी दहा टेस्ट आहेत, तर सर्व विषय त्या ठिकाणी तुम्हाला ई बुक्स प्रोव्हाइड केले जाणारे आहेत. एका मिनिटामध्ये तुमच्याकडे उपलब्ध होऊन जाईल आणि तुम्ही चांगल्या व उत्तम तयारीला लागू शकता, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला बुक्स घेण्याची गरज नाही, ज्यामुळे तुम्हाला चारशे पाचशे इन्व्हेस्ट करण्याची आवश्यकता पडणार नाही. कारण का अगदी अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण तुम्हाला ते उपलब्ध करून देत आहोत. तर ज्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी योग्य त्या मार्गदर्शनासाठी आपलं ई बुक आणि टेस्ट सिरीजवर नक्की वापर करा, त्यामुळे तुमचा शंभर टक्के परिपूर्ण हा फायदा होणारा असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक सातवा असा आहे. मोसाद ही गुप्तचर संस्था कोणत्या देशाची आहे? तर मोसाद ही जी गुप्तचर संस्था आहे तर ती कोणत्या देशाची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की इस्रायल या देशाची आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आठवा असा आहे, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता? तर वसईचा जो किल्ला आहे तो कोणत्या प्रकारचा किल्ला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भुईकोट. तर भुईकोट प्रकारचा त्या ठिकाणचा किल्ला आहे. तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न आला की वसईचा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की थोडक्यामध्ये पालघर. हां, पालघर ह्या जिल्ह्यामध्ये थोडक्यामध्ये हा किल्ला आहे. तर कोणत्या प्रकारचा आहे म्हटलं तर ब ऑप्शन भुईकोट प्रकारचा आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक नऊ असा आहे, पहिला लता जे की लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला जे की सन्मानित करण्यात आले? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना जे आहे जे की पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर कधी करण्यात आलं असं उत्तर विचारलं तर ते आहे फेब्रुवारी दोन हजार बावीस साली जे आहे त्यांना जे की सन्मानित करण्यात आलं. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न दहावा आपला पुढील असा आहे, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की केरळ. तर केरळ हे जे असं स्टेट बनलेलं आहे की जे की देशातील पहिले डिजिटल बँक जे बँक बँकिंग म्हणून जे की घोषित करण्यात आलेलं आहे. तिथले जे मुख्यमंत्री होते त्यांनी जे स्वतः जे की आमचं राज्य डिजिटल बँकिंग राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक अकरावा आपला पुढचा, डॅश बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँक जे की झाले. तर भारतीय स्टेट बँकेमध्ये जे की रूपांतर झाले तिचं कोण्या बँकेचं जे आहे जे की राष्ट्रीयकरण होऊन, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की इम्पेरियल बँक. तर इम्पेरियल बँकेचं जे आहे जे की राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झालेलं आहे. तर कधी झालं असा प्रश्न जर तुम्हाला थोडक्यात आला तर ते आहे त्याचं इसवी सन तीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न साली जे थोडक्यामध्ये ह्याचं जे आहे की राष्ट्रीयकरण झालेलं होतं. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार होईल. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की उत्तर प्रदेश या राज्याच्या जे थोडक्यामध्ये पहिल्या महिला जे की मुख्यमंत्री होत्या. तर त्यांचं नाव काय, तर हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही, पहिला महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी जे की उत्तर प्रदेश या राज्याच्या होत्या. तर कोणत्या पक्षाच्या होत्या म्हटलं तर ते आहे I N C म्हणजे की इंडियन नॅशनल काँग्रेसच्या, त्या जे आहे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या जे की पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या उत्तर प्रदेश या राज्याचे. इसवी सन सांगायचं झालं तर नाईन्टीन सिक्स्टी थ्री म्हणजे की एकोणीसशे त्रेसष्ट साली त्या होत्या. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? तर कायमस्वरूपी सभासद नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे थोडक्यामध्ये ऑप्शन नंबर क, जे की जर्मनी हे जे आहे जे की संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही. तर सभासद देशांचं तुम्हाला नावं सांगायचं झालं तर एका मिनिटामध्ये पटापट, ज्यामध्ये पहिला देश आहे अमेरिका, तर त्यानंतर दुसरं देश आहे जे की रूस, नाही जे की रशिया आपण त्याला म्हणतो, तर अमेरिका, रशिया, त्यानंतर आहे चायना, त्यानंतर आहे फ्रान्स, त्यानंतर आहे युनायटेड किंगडम ज्याला की आपण यू के देखील म्हणतो. तर हे जे देश आहे जे की संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी जे की सभासद आहेत. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते किंवा झाली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की कलम तीनशे चोवीस. तर कलम तीनशे चोवीसनुसार जे आहे थोडक्यामध्ये भारतीय निवडणूक आयोगाची थोडक्यामध्ये स्थापना झाली. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे, त्यांचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे डॅश यांनी राजस्थान येथे मोठी जलक्रांती घडवून आणली. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी जे आहे राजस्थान येथे मोठी जलक्रांती घडवून आणली होती, त्यांना जलपुरुष या नावानं देखील ओळखलं जातं. तर कोण आहे ते? तर डॉक्टर राजेंद्र सिंह. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की सोळावा प्रश्न असा आहे, भारतीय व्यापारी स्पर्धेत डॅश यांच्यात तीन युद्धे झाली, त्यास कर्नाटक युद्ध म्हणून ओळखले जाते. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये जे आहे थोडक्यामध्ये तीन युद्ध झाली आणि त्यांच्या जे आहे युद्धास जे की कर्नाटक युद्ध म्हणून जे की ओळखलं जातं. ऑप्शन नंबर अ ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आपला सतरावा असा आहे पुढचा, अठराशे दोनमध्ये डॅश पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजाचा करार केला. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की दुसरा बाजीराव याने जे आहे जे की अठराशे दोनमध्ये पेशव्यांनी जे की इंग्रजी तैनात्याचा फौजाचा जे की करार केला. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न अठरावा असा आहे, अठरावा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की ब, विठ्ठल रामजी शिंदे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी जे आहे डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली. तर कुठे केली असा प्रश्न आला तर ते आहे मुंबई या ठिकाणी केलेली आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा असा आहे, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे डॅश कामकाज पाहते. तर त्या ठिकाणी काय कामकाज पाहते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की नगरपंचायत. तर नगरपंचायत जे आहे जे की शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे नगरपंचायत कामकाज पाहते. तर ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर नगरपंचायतची निर्मिती जी आहे थोडक्यामध्ये चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती होऊन जी की नगरपंचायतची निर्मिती करण्यात आली. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले थोडक्यामध्ये आपण टॉप नाईन्टी ट्वेंटी क्वेश्चन्स आपण या सिरीजमध्ये पाहिलेले आहेत या व्हिडिओमध्ये. तर या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अधिकाधिक पाहायचे असतील चांगल्या सरावासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपलं टी सी एस पॅटर्न आधारित ए टू झेड अभ्यासक्रम घेतला नसेल त्यांनी लगेच आपल्या जे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रॅश कोर्सची लिंक दिली आहे त्यावर क्लिक करून लगेचच्या लगेच सर्व काय मिळवून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन काय प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.